मराठी माझी आई आहे तर उत्तर भारत माझी मावशी आहे असं सुर्वे म्हणाले.
पण आई मेली तरी चालेल, मात्र मावशी मरायला नाही पाहिजे अशी मुक्ताफळं त्यांनी उधळली आहेत आणि त्यांच्या या वक्तव्यावरून आता वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
उत्तर भारतीय वोट बँकेसाठी शिंदे सेनेचे आमदार सुर्वेंचं हे वक्तव्य असल्याची चर्चा आहे.
मेरी मातृभूमि मेरी माँ है, तो उत्तर भारत मेरी मौसी है. और एक बार माँ मर गई तो चलेगा, लेकिन मौसी मरना नहीं चाहिए, क्योंकि मौसी ज्यादा प्यार करती है. तो माँ से ज्यादा प्यार आपने मुझे दिया है, तो यही प्यार मेरे साथियों के लिए भी बरकरार रखो.
देवेंद्र फडणवीसांची एकंदरीत या भाषा विषयाच्या अनुषंगाने असणारी भूमिका म्हणजे माय मरो आणि मावशी वाचो अशा स्वरूपाची आहे. हे त्यांच्या वक्तव्याला आम्ही सहमत आहोत. मात्र हे वक्तव्य हे देवेंद्र फडणवीस सरकारच्या अनुषंगाने आहे आणि त्यांचे जे मित्रपक्ष आहेत हे शांत पद्धतीनं, शांत डोक्यानं हा सगळा खेळ बघत आहेत. हे देखील फार मोठं दुःख आहे.